selu येथे सकल हिंदू समाजच्या वतीने selu कडकडीत बंद. आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारताचं नंदनवन समजल्या जाणाऱ्या काश्मीरमधील pahalgam पर्यटकांच्या रक्ताच्या सड्याने लाल झाला आहे. सकल हिंदू समाज सेलूच्या वतीने काश्मीर येथील pahalgam येथे यात्रेकरिता गेलेल्या हिंदू भाविकांवर त्यांचा धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या व या भ्याड हल्ल्यात सव्वीस जण मृत्युमुखी पडले व अनेक जण गंभीर जखमी झालेले आहेत. या कृत्याची सकल हिंदू समाजाने गांभीर्याने दखल घेतली असून याबाबत त्यांच्या भावना व्यक्त करण्याकरिता दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी selu कडकडीत बंद ठेवण्यात आली आहे. या बंदला सेलूतील क्रांती चौक, रेल्वे स्टेशन परिसर, बस स्टँड, रायगड कॉर्नर परिसर यासह शाळा व कॉलेजही बंद ठेवण्यात आली आहेत व सर्व व्यापारी वर्गातून selu बंद ठेवण्यात आली आहे. selu येथील क्रांती चौकामध्ये दहशतवाद विरोधी बॅनर लावून दहशतवादाविरोधात घोषणाबाजी करून तीव्र निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी सेलूतील सकल हिंदू समाज उपस्थित होता.
काल आणि परवापासून आपण बातम्या बघतोय, pahalgam इथं आपल्या हिंदू लोकांना धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या. हिंदूंनो लक्षात नीट ठेवा. आणि सांगितल्या गेलं की मोदीला जाऊन सांगा, एका माणसाच्या विरोधासाठी आणि एका धर्माच्या लोकांना टार्गेट करून मारल्या गेल्या, लक्षात ठेवा. आणि आज इथं लोक जे जमलेत आपल्या देशातल्या बांधवांना मारल्या गेल्यामुळं जमलेत. आणि हे बहुतांश लोक कोण आहेत?
हिंदू.
म्हणजे गद्दार कोण आहेत हे ओळखा.
हिंदू.
हिंदूंनो, याच्यासाठी एकत्रित या. बंद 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 करणं बंद करा. हिंदूंचे दुकानं कुठपर्यंत बंद ठेवायची? बंद ठेवायची तर लक्षात ठेवा, पाकिस्तानचे जेवढे मित्र आहेत ना त्यांची महिनाभर दुकानं बंद ठेवा, त्यांच्याकडून खरेदी करणं बंद करा. पहिलं काम हे झालं पाहिजे, त्यांच्या आर्थिक नाड्या आवळा. पंक्चर काढणारे आणि भंगार विकणारे जर पाकिस्तानला मदत करत असतील ना तर ते आपले बांधव होऊ शकणार नाहीत. ते जर आमचे बांधव असले असते तर आज इथं हजर असले असते, लक्षात ठेवा.
आपले बांधव कोण आहेत ते ओळखा. जो वंदे मातरम म्हणतो, जो भारताच्या तिरंग्याचा मान राखतो, तोच आपला बांधव आहे आणि तोच खरा भारतीय आहे, लक्षात ठेवा. हे आम्ही पाणी पोळ्या काढल्या सगळ्यांना पाणी पिण्यासाठी. या पाणी पोळीवर एक पाटी लिहा, पाव का प्या पाणी पीना होगा, वंदे मातरम कहना होगा. वंदे मातरम म्हणणाऱ्यालाच पाणी पाजा. आणि इथे जे हिंदू जमलेत, आज मला शोक वाटतो की काय सेलूमध्ये फक्त एवढेच हिंदू उरलेत, एवढेच हिंदू आहेत फक्त. बाकीच्यांनी काय आपल्या वैचारिक सुनता करून घेतल्यात काय? लाजा वाटल्या पाहिजेत आम्हाला. अरे मोदींनी शहांनी परवानगी द्यावी. हिंदू तरुण किती तयार, कितीतरी हिंदू आतंकवादी तयार होऊन स्वतः बॉम्ब शरीराला लावून पाकिस्तान उडून देण्याच्या तयारीत आहेत. त्याच परवानगी आम्हाला. कुठपर्यंत आम्ही आमच्या लोकांच्या श्रद्धांजलीचे कार्यक्रम करायचे? कुठपर्यंत आपण आपल्या मेणबत्त्या जाळायच्या? मेणबत्त्या जाळणं बंद करा. जे गद्दार आहेत त्यांच्या घरात जाळायला सुरुवात करा. हिंदूंनो, त्यांच्या घरात जाळा, तर तुमचं घर हिंदू म्हणून टिकू शकेल, लक्षात ठेवा. आणि तर हा भारत हिंदुस्थान म्हणून टिकू शकेल. जे या भ्याड हमल्यामध्ये मारल्या गेलेत त्यांच्या परिवाराशी सहानुभूती आमच्या सगळ्यांचीच आहे. अरे एक बातमी पाहताना किती व्याकुळ होतं. अठरा तारखेला लग्न त्या माणसाचं झालं आणि बावीस तारखेला मृत्यू येतो आणि त्याची बायको त्याच्या प्रेतापाशी बसून रडतेय. हे पाहून हिंदूंचं हृदय पिळवटत नाही का? तो हिंदू आपल्याला आपला भाऊ वाटत नाही का? कुठेतरी आपल्या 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 हिंदू बांधवांबद्दल तळमळ ठेवा. हिंदू म्हणून एकत्र या आणि या भारत मातेचा विकास साधा. या लोकांना भारत वरचढ होऊ द्यायचा नाहीये हे लक्षात ठेवा. या लोकांना हिंदूंचं हित करणारा माणूस वर नकोय, लक्षात ठेवा. या सगळ्या गोष्टीसाठी हे सगळं कारस्थान चाललेलं आहे. बोलण्यासारखे बरेच विषय आहेत, पण आजच्या या कार्यक्रमाचं गांभीर्य आपल्याला पाहायला पाहिजे.
सह्याद्री वाहिनीसाठी प्रिया वानरेसह selu प्रतिनिधी सतीश आकार.
याच्या.